Yeah, <laughs> get माधुरला बिल्डर आहे विशाल अग्रवाल या अगरवालला कळश करण्यासाठी वंदे मातरम संघटनेच्या माध्यमातन आज आम्ही त्याला काळी शाही आलो होतो पण पोलिसांच्या आतिरसंघामुळं तो बचावला गेला मग त्याच्या हल्ला करणं हा आमचा उद्दिष्ट होता आम्हाला तर त्याच्या मुलांनी जो प्रकार केला दोन हिस्टॉप घेऊ घेतले त्याचं तोंड काळ्या करण्यासाठी तारूल आम्ही इथं आलो होतो त्या मुलांचे आई वडिलांना आयुष्यभर त्यांचं तोंड आश्रम दिसणारे ह्याचं काळ केलेलं तोंड समाजाला दाखवायचं होतं आणि तसंच ह्याच्यावरती मोका अंतर्गत कारवाई करा ह्याच्यावरती दोन तीन मुले आधीचे दाखल आहेत हा कुठल्या तरी राजन टोळशी किंवा दाऊद टोळशी कुठल्या टोळशी संबंधित असू आम्हाला त्याचं काही घेणं नाहीये ह्याच्यावर कारवाई झाली पाहिजे ज्यांनी निष्पाप दोन जीवांच्या बळी घेतले तो मुलगा जेवढा जबाबदार नाहीये तेवढा हा जबाबदार आहे त्या मुलांना गाडी देऊन त्यांनी जी हत्या घडवलेली आहेत आणि ज्या निष्पाप दोन मुलं या जगातले गेलेले आहेत त्यांच्या कुटुंबांना आयुष्यभर जोपर्यंत ते जिवंत आहेत तोपर्यंत दुःख भोगावं लागेल तसंच त्याच्याबरोबर पब मध्ये जे दारू प्यायला होते त्यांच्यावरही गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि ते पण दारू पिल्यानंतर जर ऑटोने गेले असतील तर ठीक आहे आणि स्वतःची गाडी जर चालवत गेले असतील तर ड्रंक अँड ड्राईव्ह ची केस गुन्ह्या दाखल झाला पाहिजे या दोन पबचे लायसन्स कॅन्सल झाले पाहिजे पब मध्ये निर्द आणले पाहिजे आयडेंटी कार्ड चेक केले गेले पाहिजे घालून गाल, घेतलेली आहे त्याचा नियम पा, काटोखोर पालन केलं पाहिजे अन्यथा वन्य मात्र संघटनेने आज एक ट्रायल दिलाय खूप मोठं आंदोलन शाही पडले आरोपीच्या अंगावर <laughs> पडली शाही आणि त्याचा तोंड काळा करण्याचा प्रयत्न आम्ही जो केला तो सक्सेस झालाय आणि शिवरायांच्या महाराष्ट्रात अशा गोष्टी आम्ही सहन करणार नाही आणि सहन करून देणार नाही भारत माता की जे वंदे। बाते। बाते। बाते।